नमस्ते, मी सौ माधुरी राजेश शेजवळ, तळेगाव ढमढेरे शाळा नंबर एक. माझी इयत्ता सातवीचे विद्यार्थी ॲस्ट्रॉनॉमी प्रश्नमंजुषा ह्या लिंकमध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन केलं आणि ती पूर्ण प्रश्नमंजुषा इंग्लिशमध्ये होती. त्यांना काही अडचणी आल्या, ते मी सॉल्व करत गेले आणि पॉझिटिव्ह थिंकिंगमधून आम्ही अभ्यास त्यांना मार्गदर्शन करत गेले आणि उत्तम प्रकारे पहिले तीन विद्यार्थी तळेगाव ढमढेरे शाळा नंबर एकचेच यशस्वी झाले. त्याबद्दल माननीय हेंकल कंपनी, माननीय डॉक्टर कुंभारे सर आणि त्यांचे सहकारी हेंकल कंपनी आणि माननीय खंडाळे सर यांचे मी आमच्या शाळेच्या वतीने पूर्णतः आभार मानते. आणि इथून पुढेही आमच्या मुलांना बाल सायंटिस्ट बनवण्यासाठी किंवा ज्युनियर सायंटिस्ट बनवण्यासाठी त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट चालू आहेत. आत्ताच आम्ही लघुग्रहाचा प्रोजेक्ट बनवण्यासाठी एक हजार रुपयाचं एक रजिस्ट्रेशन पाच सहा मुलांचं केलेलं आहे आणि त्यासाठी माननीय कुंभारे सरांचं गायडन्स, त्यांच्या गायडन्सनुसार आम्ही ज्युनियर सायंटिस्ट बनवण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. आणि नक्कीच उद्याचं जे स्वप्न आहे सायंटिस्ट बनवण्याचं ते आम्ही यशस्वी करू याची मला पूर्णतः खात्री आहे. Thank you all of you.